जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर मी आले आता माझ्या फेवरेट नर्सरीमध्ये, जी आमच्या नेरूळमध्ये आहे. गुरुवारी मी इकडे नेहमी येते जेव्हा मी स्वामी आजोबांना येते मंदिरात, तर मंदिराच्या जवळच आहे ही नर्सरी. आणि हा तुम्ही बघू शकताय बोगनवेल किती सुंदर वाढलाय हा. खूप छान नर्सरी आहे. ॲक्च्युली मला इकडं आला ना की असं केरलामध्ये कोकणमध्ये आल्यासारखंच वाटतं. आणि ही बघू शकता तुम्ही. आणि आता बरीच रोपं आले त्यांच्याकडे, मोगरा पण आला आहे. सो मोगऱ्याचा आपण एक घेऊन जाऊ नंतर यांच्याकडून छान. आणि कनेर आहे तिकडे पण, बोगनवेल तिकडे फ्रूट्सचे पण आहेत. आणि हे लास्ट टाइम आपण इथून जे खाल्लं होतं ना वॉटर ॲपल, सो ते पण आहे. मला आत्ता एक भेटलं इकडे. आणि यांच्याकडे कमळाच्या पण खूप छान व्हरायटीज आहेत. हे इंडियन लोटस आहे आणि ही वॉटर लिली आहे. आणि ते वॉटर प्लांट्स आहेत तिकडे. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे यांनी ना इकडे खूप छान एक पॉन्ड पण केला आहे, हा सुंदरवाला पॉन्ड. आणि ही माझी आहे फेवरेट नर्सरी. सो आता वॉटर ॲपलला परत बाहेर आला आणि आहे मिरीचा वेल. आणि इकडे काजूचं पण झाड आहे. लाईक इकडे मी जेव्हा पण येते ना मला केरलामध्ये आल्याचं सारखंच भास होतो. इकडे फणस आहे आणि अंकलची नर्सरी खूप छान आहे. इकडे आंबे पण आलेत आता छान छान. आणि हे यांचं ग्रीन हाऊस. हे सेक्टर किती आहे? तर हे सेक्टर दोनमध्ये आहे. तर कोणाला हवे असेल तर नेरूळच्या सेक्टर दोनमध्ये तुम्ही या नर्सरीमध्ये येऊ शकता. सर नाव काय आपल्या नर्सरीचं? हां, तर श्री नर्सरी म्हणून जे आहे आणि ही माझी खूप फेवरेट नर्सरी आहे. सो कोणाला रोपं घ्यायची असतील तर नक्कीच या छोट्याशा केरलामध्ये तुम्ही येऊ शकता. आणि इकडे यांच्याकडे खूप छान छान बोन्साई प्लांट पण आहेत. हे बघू शकता किती छान ॲडेनियम आहेत यांच्याकडे. इकडे बर्ड्स आहेत. इकडे नेहमी एक आजोबा असतात, ते नाही आहेत आज. आणि हा पक्ष्यांचा किलबिलाट आणि हा सुंदरसा त्याला बस अजून काय हवंय. आणि जेव्हा पण माझं स्वप्नातलं घर असेल ना तर त्याच्या पुढची गार्डन नेहमी अशीच असणार आहे माझी. हा मिरीचा वेल लास्ट टाइम मी घेऊन गेलो होता यांच्याकडून मिरीचा वेल. आणि ही आहे सुंदरशी नर्सरी.